नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. विजय करंजकर यांचा शिंदे शिवसेनेत प्रवेश. नाशिकमध्ये ठाकरेंना धक्का, पक्षप्रवेश होताच शिंदेकडून जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड. मुंबईत काँग्रेसला मोठे यश, वर्षा गायकवाड यांना दिलासा. नसीम खान यांनी पक्षाच्या प्रचार समितीचा राजीनामा घेतला मागे. भाजपला घरी बसवण्याची योग्य संधी, पुण्यात प्रकाश आंबेडकर यांचा दावा. म्हणाले, भाजपाने लोकांचा अपेक्षा भंग केल्याने मतदानाचे प्रमाण घसरत आहे. मी राजकारणातील सासू तर अर्जुन खोतकर सून, पैसे आणणे माझी आणि कामे करणे त्यांची जबाबदारी, रावसाहेब दानवेंच्या विधानाची चर्चा. निवडणुकीनंतर दोन राजकीय पक्ष संपुष्टात येणार, राजकारणात मोठे बदल होणार, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा खळबळजनक दावा. रावसाहेब दानवेंनी सातशे कोटींचा घोटाळा दाबला, सत्तार आणि खोतकर हे दोन्ही घोटाळेबाज त्यांच्यासोबत, सामाजिक कार्यकर्ते कैलास फुलारी, शंकर पल्लेंचा आरोप. दिंडोरीत महाविकास आघाडीला मोठा दिलासा, माकप नेते जे पी गावित यांची माघार, महाविकास आघाडीच्या भास्कर भगरेंना दिला पाठिंबा. फारुख अब्दुल्ला म्हणाले, पाकिस्तानने बांगड्या घातल्या नाहीत, त्यांचा अणुबॉम्ब आमच्यावर पडेल. पीओकेबद्दल राजनाथ सिंह यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. आणि जयशंकर म्हणाले, पीओकेला पुन्हा भारताचा भाग बनवू, देश विसरला नाही, इथे बाहेरच्या लोकांनी कसे नियंत्रण मिळवले हे सर्वांना माहिती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ दिनांक तीन मे रोजी अंबाजोगाई येथे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची रेकॉर्ड ब्रेक परिवर्तन सभा संपन्न झाली. या सभेने आंबेडकरी जनतेमध्ये उत्साह संचारला आहे. आता अशोक हिंगे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी येत्या बुधवारी म्हणजे दिनांक दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी बीड शहरामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेमुळे अशोक हिंगे पाटील यांचा या निवडणुकीपूर्वीच विजय निश्चित होणार असल्याचा विश्वास मतदार व्यक्त करत आहेत. बीड शहरामध्ये होत असलेल्या या जाहीर सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्वच तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते अत्यंत कठोर परिश्रम घेत आहेत. तरी या सभेसाठी आंबेडकरी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी केले आहे. बजरंग बाप्पा सोनवणे हे स्वकष्टातून पुढे आलेले असून त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. जे स्वकर्तृत्वातून पुढे येतात त्यांच्यावर जनता विश्वास ठेवते, त्यामुळेच आज या ठिकाणी जनसागर उसळला आहे.
बजरंग बाप्पा तुमच्या विजयाची नांदी या गर्दीतून दिसते असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज आष्टीत व्यक्त केला. तर पालकमंत्र्याचा आपल्याच लोकांवर विश्वास नाही आणि बहिणीचा पराभव पाहण्याची घाई त्यांना झाली आहे असा आरोप बजरंग बाप्पा सोनवणे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केला. विद्यमान खासदारांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काय केले याचे उत्तर द्यावे असे आवाहन त्यांनी केले. आष्टी येथील ईदगाह मैदानावर आज दुपारी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी ज्येष्ठ नेते जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, आमदार संदीप क्षीरसागर, उमेदवार बजरंग सोनवणे, उषाताई दराडे, सुशीलाताई मोराळे, साहेबराव दरेकर, अशोक येडे, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते, राम खाडे, अजिंक्य चांदणे आदींची उपस्थिती होती. बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांनी पाटोदा तालुक्यातील मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत झंझावाती प्रचार दौरा केला. या प्रचार दौऱ्यादरम्यान पाटोदा येथील नगरपंचायत समोर शहरवासियांना संबोधित करताना त्यांनी म्हटले की, मला मत म्हणजे विकासाला मत, पंतप्रधान मोदींना मत आणि जिल्ह्याचा विकास मी केलेला आहे. माझ्या पालकमंत्री कार्यकाळात शेतकऱ्यांना विमा, नुकसान भरपाई, महिलांना शौचालय, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, घरकुल योजना, मागासवर्गीयांसाठी रमाई घरकुल योजना, शहरी योजना आदीसह अनेक विकास कामे मी पूर्ण केलेली आहेत. मी विकासावर मत मागत आहे. तर विरोधक काहीही न करता फक्त जाती व विभाजक प्रचार करून मतदारांना भावनिक करत आहेत. प्रत्यक्षात जिल्ह्यासाठी मुंडे घराण्याने मोठे योगदान दिलेले असून याची दखल घेत तुम्ही मला भरघोस मतांनी विजयी कराल अशी अपेक्षा त्यांनी याप्रसंगी व्यक्त केली. याप्रसंगी आष्टी मतदारसंघाचे लोकनेते सुरेश अण्णा धस यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मतदारसंघात सर्वदूर विकास झालेला असल्याचे प्रतिपादन करताना आष्टी पाटोदा शिरूर नगरपंचायत अंतर्गत विविध विकास कामे पूर्ण केल्याचे सांगत मायबाप जनतेने विकासासाठी माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांना मतदान करून कोणत्याही अविचाराचा विचार न करता यावेळी समर्थ साथ देण्याचे आवाहन केले. या प्रसंगी महायुतीचे सर्व पदाधिकारी, नगरपंचायतचे नगरसेवक तसेच प्रत्येक गावचे सरपंच, प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. आष्टी तालुक्यातील घाटपिंपरी गावात स्वतःजवळ तलवार बाळगून गावात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी रविवार दिनांक पाच मे रोजी अटक केली. सागर आकाश मुळीक, राहणार घाटपिंपरी, तालुका आष्टी असे या तरुणाचे नाव असून अंभोरा पोलिसांनी ही कारवाई केली.
पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की घाटपिंपरी गावात दहशत निर्माण करण्याच्या हेतूने या तरुणाने स्वतःजवळ तलवार बाळगली अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी सापळा रचून धारदार शस्त्रासह पोलिसांनी सदरील तरुणाला ताब्यात घेतले आणि लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत धारदार शस्त्रासह तरुण आढळून आल्याने या गावात मोठी खळबळ उडाली आहे. सध्या लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची रणधुमाळी चालू असून विकासाच्या पोकळ गप्पा मारणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि शासनकर्ते यांची सर्वसामान्य लोकांना आरोग्य सुविधा देण्याबाबत उदासीनता दिसून येत आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी आरोग्य संस्था असलेल्या जिल्हा रुग्णालयात अपघात, मेंदूत ताप गेलेले रुग्ण, शरीरातील नसांच्या वेदना आदी आजारांचे निदान करण्यासाठी आवश्यक असणारे एम आर आय मशीन सारखे उपकरण उपलब्ध नसल्याने निदान व उपचारास उशीर होत असल्याने रुग्णांची हेळसांड होत आहे. खाजगी केंद्रात जाऊन आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तर अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन वारंवार नादुरुस्त असल्याने गेल्या चार महिन्यांपासून ती बंद आहे. त्यामुळे तातडीने जिल्हा नियोजन निधीतून निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर, शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, मुस्ताक शेख यांनी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, आरोग्यमंत्री, आरोग्य सचिव, पालकमंत्री बीड यांना केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.